नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी कर्दी आणि आटल्याची भाजी करते. फणसाचे गरे असतात ना, त्याच्यामधल्या ज्या बिया असतात ना, हे बघा अशा, ह्या मी काय केल्या आहेत माहिती आहे का, ह्या मी फोडून घेतल्या आणि कुकरला शिट्टी करून घेतल्या दोन. शिट्टी केल्याच्या नंतर ह्या अशा उकडलेल्या ह्यांचे तुकडे करून घेतले. कर्दी घेतली आहे धुवून, एक बटाटा घेतला आहे धुवून, आणि इथे कांदा, खोबरं, बडीशेप, लसूण, आलं, कोथिंबीर, बस एवढंच वाटायला घेतलं आहे. सगळं भाजून घेतलेलं आहे. इथे कोथिंबीर आहे, इथे चिकन मसाला घेतला आहे एक चमचा, गरम मसाला एक चमचा घेतला आहे, छोटे चमचे आहेत, अर्धा चमचा हळद घेतली आहे, आणि हा मालवणी मसाला आहे माझा, तो 2.5 चमचे घेतला आहे. आता आपण याला फोडणी देऊन घेऊया. तेल गरम झालं की कढीपत्ता टाकून घ्यायचा. आता वाटलेला मसाला टाकायचा. आणि जरा परतून घ्यायचा याला. आता ह्याच्यात आपण चिकन मसाला, गरम मसाला आणि हळद टाकून घेऊया. आणि हा तिखट मसाला पण मालवणी, आणि परत त्याला एकदा मिक्स करायचा. जो आपण वाटलेला मसाला आहे ना, तो आता भाजायची आपल्याला गरज नाही. फक्त हा जो आपण लाल मसाला वगैरे टाकला आहे ना, तो परतायचा. आता ह्याच्यामध्ये बटाटे टाकते. कर्दी टाकून घेते. आता बटाटे आणि आटल्या, बटाटे आणि कर्दी आहे ना, ही परतून घ्यायची आणि नंतर आटल्या टाकायच्या ह्या परतून झाल्यावर, कारण आटल्या आपण शिजून घेतल्या आहेत. आणि टोपामध्ये मी कुकरमध्ये का आटल्या शिजून घेतल्या, कारण टोपामध्ये ना पटकन शिजत नाहीत, बटाटा लगेच शिजतो. आणि आता मी आटल्या टाकते.
आणि भाजी खूप मस्त होत्या कर्दीमध्ये, पण याला वाटलेला मसाला पण चांगला पाहिजे. मी एकदा तुम्हाला माझा वाटलेला मसाला मी कसा वाटते ना तो दाखवेन. आणि आमचा मालवणी मसाला असतो. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता व्यवस्थित परतून झाले, आता मिक्स करूया आपण. आणि आता पाणी टाकून घेऊया. आता आपल्याला कर्दी आणि बटाटा शिजेल एवढंच पाणी टाकायचं आहे. आणि आपल्याला हे चपाती भाकरी बरोबर खायचं आहे. आमच्याकडे तर याच्याबरोबरच भात पण खातात सुकी भाजी बरोबर या, मग कोण डाळ पण घेत नाही. थोडंसं पाणी टाकते मी, कारण बटाटा शिजायला हवा आहे ना. आणि याच्यावर थोडा वेळ झाकण ठेवते. मी कोकम टाकणार आहे, त्यामुळे मीठ अंदाजानेच टाकायचं, कमी झालं तरी चालेल, नंतर टाकता येतं. आणि कोथिंबीर पण आता टाकून घेते. आणि आता पाणी नाही टाकायचं, सारखं सारखं पाणी टाकलं की भाजी बरोबर नाही होत. आणि 5 मिनिटांनी मी कोकम टाकते. आता आपण याच्यामध्ये कोकम टाकूया. हे कसं आंबटच छान लागतं. आता आपण बघूया जरा. बटाटा शिजला का बघूया. मेन बटाटाच आहे. थोडासा शिजू द्या, शिजला आहे, फक्त अजून थोडा शिजू द्या. हे बघा मंडळी, आपली कर्दी आणि आटला आणि बटाटा यांची भाजी तयार झाली आहे. दिसायला पण कलर पण बघा किती छान दिसतो एकदम. आता मी गॅस बंद करते. आता भाजी तयार झाली आहे. मी आता दाखवते तुम्हाला, एका छोट्या टोपामध्ये काढते. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.